नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव कोणत्या शहरामध्ये आहे, तुरीची आवक कशी आहे, तुरीचे बाजारभाव कसे आहे, आजचा तूर market rate, tur market rate today, tur market rate Jalna, Amravati, Nagpur, Karanja, Washim या सर्व ठिकाणी आजच्या मितीला सरासरी बाजारभाव काय आहे, चला तर जाणून घेऊया. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे तुरीला दुधनी या ठिकाणी 7050 रुपये. परंतु आपण जर गेल्या काही दिवसाचा विचार केला, महाराष्ट्रात सरासरी तुरीला 55 ते 65, 66, 67 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. याकडे सरकारने योग्य वेळेस लक्ष देणं गरजेचं आहे, कारण हमीभाव बघितला 2025चा तर 8200 रुपये याच्या आसपाससुद्धा लाल आणि पिवळ्या तुरीचा बाजारभाव नाही. सरकारने योग्य वेळी लक्ष देणं गरजेचं नाही तर तूर शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजची तूरची काय परिस्थिती आहे. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, 861 क्विंटल अवकाले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तूर मार्केट रेट आजचा बाजारभाव 60 ते 70 रुपये अकोला येथे उच्च क्वालिटीच्या तुरीला बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर 65 रुपये आहे. जालनामध्ये 450 क्विंटल अवकाले 6100 ते 6810 रुपये सरासरी बाजारभाव तुरीला 61, 65, 66, 67 रुपयापर्यंत जालना तूर मार्केट. दुधनीमध्ये 780 क्विंटल अवकाले 5900 ते 7050 टॉप क्वालिटीचा तूर मार्केट रेट 70.5 रुपये आपल्याला दुधनी या शहरामध्ये आज महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट पाहायला मिळतो. अमरावती तूर मार्केट आजचा बाजारभाव 1836 क्विंटल अवकाले 6100 ते 6750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव 61 ते 67.5 रुपये. मूर्तिजापूर 650 क्विंटल अवकाले 5500 ते 6840 रुपये बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये सरासरी दर 55 ते 68.4 रुपये. मलकापूर तूर मार्केट रेट 1050 क्विंटल अवकाले 5700 ते 6760 रुपये सरासरी दर 57 ते 67.6 रुपये मलकापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. सरासरी दर 57 ते 65 रुपये. राहुरी 6500, हिंगोली 6300, गंगापूर 7000, 7200 रुपये, अमरावती 6500 ते 6800 900 रुपये, मूर्तिजापूर 6400 ते 6800, मलकापूर 6700 ते 6900, निलंगा 6400 ते 6600, उमरगा या ठिकाणी बाजारभाव आहे 6200 6600, सिंदी सेलू 6300 ते 6500, उमरेड 6600 6800, जालना 6800 ते 7000, गेवराई 6500 ते 6600, माजलगाव 6500 ते 6800 900 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी मोबाईलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण कुठून आमचा व्हिडिओ मागत आहात कमेंट करून सांगा. कोणत्या मार्केटचा तूर बाजारभाव आपल्याला पाहायचा आहे हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.